निषाद पार्टी का अधिवेशन दिनांक छह नवंबर को सांस्कृतिक भवन अमरावती में होने जा रहा है, जिसकी पत्रकार परिषद दिनांक चार नवंबर को अमरावती में ली गई तथा सूचित किया गया वहां के कार्यक्रमों के बारे में।
हा नमस्कार, मी कैलास ठोदे, निषाद पार्टीचा प्रदेश अध्यक्ष आहे. आमचा इथं अमरावतीमध्ये निषाद पार्टीचे जे मत्स्यमंत्री झाले डॉक्टर संजय कुमार निषाद राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या स्वागताचा कार्यक्रम निषाद पार्टी महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे आयोजित केला आहे. त्यांच्यासोबतच जे भोई समाजाचे लोक आहेत, गरीब लोक आहेत, यांच्या यांचे जे विद्यार्थी दहावी बारावीचे विद्यार्थी, काही समाजातले समाजरत्न आहेत ज्यांनी आयुष्यभर समाजासाठी काम केलं, त्यांनासुद्धा आम्ही समाजरत्न पुरस्कार म्हणून गौरव करणार आहे. आणि निषाद पार्टी निषाद पार्टीच का तर या निषाद पार्टीचा जे आहे उदय उत्तर प्रदेशमध्ये झाला. त्या निषाद पार्टीनं जो मछुआ समाज आहे, जो ज्याला क्रिमिनल ट्राईब ॲक्ट लावून प्रभावित करण्यात आलं होतं, इंग्रजांनी गुन्हेगारी जमात कायदा लावून त्यांना गुलाम बनवलं होतं, या सगळ्या मछुआ समाजाला ज्या पाचशे अठ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो समाज आहे, या समाजाला निषाद पार्टीनं खरा न्याय दिला, त्यांना प्रकाशात आणला.
हे प्रोग्राम कधी, कोणत्या तारखेला आहे प्रोग्राम आणि कुठे आहे?
सहा तारखेला इथं संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन अमरावती येथे.